नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत संपत शनिवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ते लवकर उठत असे. सकाळी जेवण करून लेकी सुनांसोबत शेतावर जात असे. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवत. याप्रमाणे आपल्या नित्याप्रमाणे ते शेतावर गेले. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे आहे, थोडेसे काढ, दळून त्यांच्या भाकऱ्या कर, केनी करडूची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. मान माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरतेच दाणे निघाले. तेवढेच तिने दळले आणि त्यांच्या लहान लहान भाकऱ्या बनवल्या. केनी करडूची भाजी केली. तेरड्या टाकळ्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिने तिथे शनिदेव कुष्ठरोग्याच्या रूपानं आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल. घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्यांच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्यांचा आत्मा थंड केला. तसं कृष्णाने तिला आशीर्वाद दिला, तुला काही कमी पडणार नाही. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि शनिदेव अदृश्य झाले. काही वेळाने घरी सासू सासरे दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाले. आपल्या घरात तर काही नव्हतं, हे असं कशाने झालं म्हणून आश्चर्य करू लागली. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेले. इकडं काय मौज झाली, शनिदेवांनी मागच्यासारखंच कुष्ठरोग्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखंच मला न्हाऊ घाल, माखू घाल म्हणून म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्यांच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही असलं तरी नाहीसं होईल असा त्यांनी शाप दिला आणि ते अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हंडी मडकी पाहू लागली, तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली, सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले, तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरले. सुनेनं झालेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. पुढे आला तिसरा शनिवार. ब्राह्मणाने तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेले. इकडे मागच्यासारखेच शनिदेव पुन्हा आले. ब्राह्मणाच्या सुनेला म्हणाले, अंगाला तेल लाव, असं म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखाच जबाब दिला. देवांनी तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढं काय झालं? काही वेळाने सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास पडला. मनात फार खिन्न झाली. पुढं आला चौथा शनिवार. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेले. इकडे शनिदेवाने काय केलं? गलित कुष्ठ्याचं रूप धरलं. ब्राह्मणाच्या घरी आले. सुनेला म्हणू लागले, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडंसं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्याने आंघोळ घातली. भाजी भाकर खायला दिली. त्यांचा आत्मा थंड झाला. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला, असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाले म्हणाले आपलं उष्ट वळचणीला खोसलं आणि आपण अंतर्धान पावले. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथे आले. सुनेला विचारू लागले, मुली मुली, आज तू काय केलं आहेस? सुनेनं सांगितले, सगळी तयारी आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी करडूची भाजी आहे. सासू सासऱ्यास खूप आनंद झाला. आपल्या घरात तर काहीच नव्हतं आणि इतकं सामान कुठून आलंच म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ठरोग्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला आणि सासू सासऱ्यांना खूप आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला, सासऱ्यांची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथे काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं तो पत्रावळीवर हिरे मोते दृष्टीस पडले. सुनेला दाखवले, ह्याच पत्रावळीत तो कुष्ठ जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनास हकीकत विचारली. त्यांनी दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काहीच दिलं नाही, त्याचा त्याला राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यात दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपणाला उपवास पडला. पुढं सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. यातून एकच तात्पर्य निघते की कोणी काही मागण्यास आलं तर त्याला संतुष्ट करावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.